नमस्कार, आज मी तुम्हाला कोथिंबीरीचे पराठे दाखवणार आहे. मार्केटमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर विकायला येत आहे आणि मस्त अशी हिरवीगार दिसत होती, तर मी एक जुडी घेऊन आलेली आहे. तर आता बघूया कोथिंबीरीचे पराठे कसे बनवायचे ते. आता त्यासाठी मी इथे हे कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली पाण्याने आणि आता हिला आपण एक एक करून थोडे याचे देठं काढून घ्यायचे आहेत आपल्याला. बस आपल्याला हे इतके देठं काढून घ्यायचे आहेत आणि हे जे कवळे देठं आहे ते राहू द्यायचे आहेत. तर इथं मी कोथिंबीर चिरण्याच्या पहिले याला साफ करून घेतली. याच्यामध्ये जे गवताच्या काड्या होत्या ते काढून घेतल्या आणि नंतर याला मी बारीक चिरून घेतलेला आहे. सर्वात पहिले इथे एका ताटामध्ये पीठ घेतलेलं आहे. आता हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. आता आपल्याला जेवढे पराठे बनवायचे त्यानुसार इथं पीठ घ्यायचं आहे. तर आता इथं मी दोन वाट्या घेतलेला आहे. तर आता याच्यामध्ये बेसन घालून घ्यायचं आहे. दोन वाट्या मी इथं पीठ घेतलं होतं तर एक वाटी बेसन घेतलेलं आहे. आता इथं आपण दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं तर एक वाटी बेसन घेतलं. छोट्या वाटीनं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, हे पण आता याच्यामध्ये टाकून घेऊया. आता तांदळाच्या पिठाने काय होते, आपले हे जे पराठे आहेत ते चविष्ट लागतात आणि थोडे खुसखुशीत होतात. जर तुम्हाला घालायचं नसेल तर नका घालू, त्याऐवजी तुम्ही इथं दोन चमच रवा पण याच्यामध्ये वापरू शकता किंवा मग बेसन आणि गव्हाच्या पिठाची सुद्धा बनवू शकता. तर जे आपण इथं कोथिंबीर चिरली होती ते टाकून घेऊया. कोथिंबीर इथं आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये घालून घ्यायची आहेत, कारण ते हे कोथिंबीरीचेच पराठे आहेत, त्यामुळे हे खायला तर मस्त लागतात, पण तुम्हाला हे नाश्त्यासाठी झटपट बनवता येतील. छोट्या वाटीने इथं मी तीळ घेतलेले आहेत, हे पांढरे तीळ घेतलेले आहेत मी. तर आता आपण हे पण याच्यामध्ये टाकून घेऊया. आता तिळामुळे काय होते, जे पराठा आहे ते खमंग लागते खायला, म्हणून इथं आपण तीळ घालणार आहोत. उखळी घेतली मी, त्या उखळीमध्ये बघा हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहे. तर आता आपल्याला या मिरचीचं एकाचे दोन करायचे आणि त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता तुमच्याकडे जेवढं तिखट खातात त्या पद्धतीने तुम्ही इथं मिरच्या घ्या. तर मी इथं सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत आणि याच्यामध्ये आता हे बारीक करून टाकते. मिरच्या मी इथं भाजून न घेता तशाच घेतलेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये लसणाच्या कळ्या टाकून घेऊया. वीस ते पंचवीस मी याच्यामध्ये लसणाच्या कळ्या घालून घेतल्या. आता आपण याच्यामध्ये एक चमच जिरं टाकून घेणार आहोत. इथं मी छोट्या चमचनं चमच भरून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे इथंच टाकून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण लसण मिरची कुटतो त्यावेळेस मस्त असा सुगंध येतो, म्हणून आपण इथं जिरं टाकून घेणार आहोत. तर मी बारीक ठेचा बनवून घेते. आता जी भरड कुटली होती मी ते टाकून घेते. बघा जास्त काही बारीक केलेलं नाही, पण मस्त असा जिऱ्याचा सुगंध येत आहे. हे सर्व टाकून घ्यायचं याच्यामध्ये. इथं मी दोन बारीक कांदे घेतले आणि याला बारीक चिरून घेतलं, हे पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि आता इथं आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ घातलं. एक छोटा चमच इथं मी धनिया पावडर टाकून घेते. आणि आता आपल्याला त्याच चमचनं इथं अर्धा चमच हळद घालून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेऊया, स्वच्छ धुतला आणि आता आपण याच्यामध्ये टाकून देऊया. असंही मुलं खात नाहीत, मग आपण या पराठ्यामध्ये टाकून दिलं तर खातात. तर बारीक करून पण घालू शकता किंवा असं पण टाकू शकता. इथं मी या छोट्या पळीने एक पळी तेल टाकून घेणार आहे. आता या तेलामुळे काय होतं, पराठे आपले नरम तर होतातच, पण पराठ्याला मस्त अशी चकाकी येते, म्हणून आपल्याला इथे हे तेल टाकून घ्यायचं आहे. तर याला मिक्स करून घ्यायचं आणि पाणी टाकून आपल्याला घट्ट अशी कणिक मळून घ्यायची आहे याची.
आता याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचं आणि घट्ट मळून घ्यायचं. इथं मी घट्ट अशी कणिक मळून घेतली बघा, इतकी आपल्याला घट्ट मळून घ्यायची आहे. पोळपाट घेतलं, त्या पोळपाटाला थोडं तेल लावून घेऊया आणि आपल्या हाताला पण असं लावून घ्यायचं आणि याच्यातला एक गोळा घ्यायचा, गोल करायचा आणि याला मस्त असं पातळ लाटून घ्यायचे. जास्त पातळ नाही आणि जास्त जाड पण नाही, पण मीडियम साईजचे आपल्याला इथं लाटून घ्यायचे आहेत. थोडं लाटण्याला पण आपल्याला इथं तेल लावून घ्यायचं आहे. आता आपण इथं पीठ वापरणार नाही, त्यामुळे आपल्याला इथं तेल लावून घ्यायचं आहे. तेलामुळे रंग मस्त येतो पराठ्याला. बघा मस्त असे बेलून घेणार आहोत. मस्त छोट्या साईजची इथं लाटून घेतले. आता आपल्याला मस्त भाजून घेणार आहोत. आपला गरम झाला, अगदी थोडं तेल लावून घ्यायचं. आता आपण याच्यावर हे पराठा टाकून घेणार आहोत आणि मस्त असा भाजून घ्यायचा. तुम्ही हवं तर तेलाच्या ऐवजी इथं पीठ पण लावू शकता लाटते वेळेस, पण मी इथं तेल लावून लाटलेले आहेत. घेणार आहोत पलटून, याला पलटून घ्यायचं. बघा मस्त रंग आलेला आहे. मुलं तर अशी आवडीनं खातात आणि नाश्त्यामध्ये मस्त लागतात. एकदा बनवून बघा. जर आवडली असेल रेसिपी तर चॅनलला लाईक करा. नवीन असेल चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा आपण थोडं तेल लावून घेऊया वरच्या आणि खालच्या बाजूला आणि मस्त असा भाजून घेऊया. आता याला पुन्हा पलटते आणि भाजून घेते. बघा मागच्या बाजूला पण किती छान झालेला आहे. तसंही माझा मुलगा भाजीमधली कोथिंबीर काढून टाकतो, पण असा पराठा केला की आवडीने खातो, म्हणून मी सतत असे कोथिंबीरीचे पराठे बनवत असते. तर दही, याच्यामध्ये दह्यामध्ये मी लाल तिखट, जिरा पावडर, थोडं धनिया पावडर टाकलं. इथं लोणचं घेतलं आंब्याचं, मस्त दोन काप घेतले बीटचे आणि गाजराचे. बघा थंडीच्या सीझनामध्ये हे आपल्या आहारामध्ये असायला हवं. आणि बघा आपले पराठे पण तयार आहेत, मस्त झालेले आहेत. याच्यामध्ये कांदे बघा किती छान दिसत आहेत, खायला ते एकदम असे खमंग लागतात. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी ते कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.